Bhaskar Jadhav भाजपच्या संपर्कात? फडणवीसांच्या वक्तव्यानं ठाकरेंची चिंता वाढली. जाधव विरोधी पक्षनेते की मंत्री होणार? विरोधकांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापानावर बहिष्कार टाकत राज्य सरकारला त्या संदर्भात पत्र पाठवलं. मात्र याच पत्राचा आधार घेत मुख्यमंत्र्यांनी भास्कर जाधवांसंदर्भात एक सूचक वक्तव्य केलंय.
आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर 5-3-2 आहेत, म्हणजे उबाठाच्या 5 आहेत, अजून काँग्रेसच्या 3 आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या 2 सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
एकीकडे देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेमध्ये भास्कर जाधव यांचा आवर्जून उल्लेख का केला याची चर्चा रंगली, तर दुसरीकडे सही का नव्हती याबद्दल भास्कर जाधव यांना विचारल्यावर त्यांनी प्रतिक्रिया देण्याचं टाळलंय.
तुमच्यावरती आरोप होतोय की तुमची सही त्यात नव्हती, त्यामुळे कुठेतरी सर्व जे काही प्रश्न आहेत ते कुठेतरी उद्भवत आहेत. तुमची सही नव्हती म्हणून,
मोर्चाला जाऊया, मोर्चाला
तुमची सही नव्हती
आझाद मैदानावर चला.
कारण आता आरोप होऊ लागले तुमच्यावरती की सही नव्हती. काय काल पीसी मध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील तसं सांगितलं.
हो, ठीक आहे.
हा सर, नक्कीच. तर हे होते भास्कर जाधव ज्यांनी आपल्या प्रश्नांवरती कोणतेही उत्तर देण्यास त्यांनी टाळलेलं आहे.
भास्कर जाधव आपण उद्धव ठाकरे यांचे विश्वासू असल्याचं नेहमीच सांगतात, मात्र दुसऱ्या बाजूला आपल्याला मंत्रिपदाच्या संधीपासून कसं वंचित ठेवण्यात आलं ही जाहीरपणे सांगून आपली नाराजीही उघडपणे मांडतात.
मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का? रडत बसायचं नाहीये, लढत बसायचं. कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. 39 जागांपैकी मी एकटा निवडून आलो, परंतु शेवटी आता 8-8 वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाही.
एकूणच जाधवांचा नाराजीचा सूर पाहता तर ठाकरे गटातून बाहेर पडणार असल्याची चर्चा आहे. यावेळी थेट मुख्यमंत्र्यांनीच पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्याबद्दल आत्मीयता व्यक्त केल्यानं ते भाजपच्या वाटेवर आहेत का असा सवाल उपस्थित केला जातोय. नाराज भास्कर जाधवांनी ठाकरेंची साथ सोडली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच एकेकाळी बालेकिल्ला असलेल्या कोकणात आता ठाकरेंच्या सेनेचा लोकप्रतिनिधी नसेल. त्यामुळे या अधिवेशनातच भास्कर जाधव एखादा मोठा निर्णय घेणार का याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.